की मला मारण्याचा कट रचला जात होता बिश्नोई.
जात होता नाही, अजून तो आहे जाग्यावर. त्याच्यामध्ये कोणी, मी म्हणतो मी नाही, तुम्हीच ते शोधा, कोणत्या एका राजकीय नेत्याने शिरूर कासार येथे येऊन हरणाच्या मासाबाबत स्टेटमेंट केले. एक. दुसरं, खोक्याच्या नावाखाली जो मोर्चा काढला गेला, आ तो मोर्चा कोणाच्या कार्यकर्त्यांच्या जास्त जोर होता? दोन. आणि कोणाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईला जाऊन उपोषण केलं आणि उपोषणाचे भाषण काय तर कोणीकडे त्याला दर्जा नाही, काय नाही, दर्जाहीन भाषण. आणि त्या दर्जाहीन जो उपोषण होतं, नंतर मला वाटतं त्यांच्याकडे कोणी काय भेटायला आलं नाही, ते आपसुक उपोषण सोडून आले. आणि कोण बीड जिल्ह्यातला एक अँकर आहे की तो प्रत्येक ठिकाणी एकटाच दिसतो आणि बीड जिल्ह्याच्या शेजारी असलेले एक मोठे टीव्हीचे हे आहेत, त्यांनी सतत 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 त्याच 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 त्या घटना दाखवल्या. आणि मुंबईमध्ये जे उपोषण ठेवलं त्याला ते बिश्नोई समाजाचे चार लोक, बिश्नोई समाजाचे चार लोक हे राजस्थानवरून विमानाने त्या मोर्चाच्या ठिकाणी आणण्यात आले. मोर्चाच्या तिथं त्यांनी मला वाटतं स्टेटमेंट सुद्धा केलेलं आहे. हा, आणि तिथून ते माघारी गेले. बिश्नोई समाजाचे लोक आणायचे म्हणजे काय की हरिण या प्राण्याला त्यांच्याकडं देवाचा दर्जा आहे आणि ते दाखवलं कोणाचं तिकडं, त्याच्याशी संबंध मग किसका जोडणे का, तो मग इसका. अरे माझा तर काही संबंधच नाही. काय कधी तर खोक्या अटक जरी झाला तर मी काय कोणाला सांगितलं बी नाही, मी कोणाला बोललो नाही. त्याचं घर सुद्धा बिचाऱ्याचं उद्ध्वस्त केलं. मग आता घर उद्ध्वस्त केल्यावर मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी जायला पाहिजे का नाही? त्यांचा आणि ढाकणे कुटुंबियाचा वाद झाला, ते ढाकणे कुटुंबियाला जाऊन मी भेटलो. बाकीच्या लोकांनी कोरडी सहानुभूती दाखवली, मी मात्र स्वतः जाऊन आलो. अरे तुम्ही वांग्याच वड्याचं तेल वांग्यावर मानतात, ते काही बी करायला तुम्ही चाल. हे डोकं कोणाचं? बिश्नोई समाजाचे लोक आणणारे लोक कोण? याच्या बाबतीमध्ये चौकशी. म्हणजे अजून बी तो प्लॅन काय संपलाय असं मी म्हणत नाही बरं का, तो प्लॅन चालूच आहे आत्ता बी. आणि मला काही पोलीस अधिकाऱ्यांकडून सुद्धा, म्हणजे किमान ज्यात काही अधिकारी आहेत की बाबा हे अशा अशा पद्धतीचं व्हायला लागलंय, तुम्ही जरा म्हणजे अक्षरशः संरक्षण घ्या म्हणण्यापर्यंत आलं.
मला एस पींनी सुद्धा फोन केला होता, तुमको संरक्षण चाहिए क्या? मी म्हणलं मेरे को नको संरक्षण, परंतु दुसऱ्याच्या हाताने पर हाताने काटा निघाला पाहिजे हे सुद्धा डोकं चालवणारी काही मंडळी बीड जिल्ह्यात आहे. आणि बीड जिल्ह्यातल्या आपल्याच अं, जिल्ह्यातले ते नेते मंडळी आहेत, त्यांचेच हे कार्यकर्ते आहेत. यातलं कोणाचं डोकं आणि याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण याची चौकशी करण्यासाठी मी पत्र त्या ठिकाणी देणार आहे. फक्त ते अंजली दमानिया ताई आणि त्या दुसऱ्या तृप्तीताई यांना विनंती आहे, तुम्हाला तुम्हाला काय स्टेटमेंट करायचंय काय करायचंय तिकडलं तिकडं करा. ज्या गोष्टीत तुम्हाला माहिती नाही त्या गोष्टीमध्ये विनाकारण तोंड घालायचं काम करू नका, अशी माझी त्यांना विनंती राहील.
अंजली दमानिया म्हणाले, सुरेश धस हिंदी चित्रपट जास्त.
हा चित्रपट दाखवला नाही, त्यांना माहित नसेल.
तुम्ही म्हणाले पोलिसांनी तुम्हाला सांगितलं सुरक्षा घ्या, म्हणजे पोलिसांना पण इनपुट आहे का हे की तुम्हाला?
शंभर टक्के आहे, काही अधिकाऱ्यांच्या मध्ये तो आहे. म्हणजे हे ते सलमान खानचं नाही का प्रकरण, लॉरेन्स बिश्नोई, तसं कुणीतरी बिश्नोई समाजाचे लोक बोलवायचे. ते बिश्नोई समाजाचे लोक सिरियसली असतात, मग त्यांच्याकडून हे लॉरेन्स बिश्नोईकडे जावं, तिकडल्या तिकडं काटा निघावा यांचा, अशा पद्धती इतकी भांगार मेंटॅलिटी तुम्ही राजकारणामध्ये ठेवता. अरे कोणत्या प्रकाराला चाललात तुम्ही, काय चाललात आणि थाय थायाट काय करता? हा,
म्हणजे
तुमच्या जीवाला धोका आहे तर मग.
बिश्नोई गँग
हे बघा, माझ्या जीवाला भे धोका आहे आमका आहे तरी मी कोणाला कशालाच भेट नाही, त्यामुळं ते प्रश्नच येत नाही.
बिश्नोई गँग कडूनच सुपारी दिली जाणार असं म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही, गँग गँगचा बिश्नोई गँगचा संबंध नाही. बिश्नोई समाजाचे लोक बोलवले, चार लोक बोलवले, ते काय हवेतून येणार नाहीत ना. राजस्थानमध्ये आहे ना बिश्नोई समाज, मग राजस्थानमधून ते चार लोक आले आणि कशावर आले? तुम्हीच दाखवलेल्या उपोषण स्थळावर आले. कोणी उपोषण केलं होतं, कशासाठी केलं होतं, कुणाचे लोक बसले होते, कुणाचे कार्यकर्ते बसलेले होते तिथं? हा, आणि काय बोलायचं, बोलण्याचा दर्जा आहे का यांचा? कोणाचं कुणीकडे बोलायचं, उचलायची जीभ की लावायची टाळ्याला, कुणीकडे बोलायचं, काय बोलायचं, आम्ही आपलं जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो, याचा अर्थ असं थोडीच.
तर तो कोण नेता आहे जिल्ह्यात तुम्ही म्हणताय तसं?
ते तुम्ही ते कोण उपोषणाला बसले होते त्याचे व्हिडिओ आहेत, उपोषणाच्या स्थळी केलेली यांची भाषणं आहेत. एक दिवस उपोषण नव्हतं ते मुंबईमध्ये, मला वाटतं पाच सहा दिवस उपोषण चालू होतं आणि बिश्नोई समाजाचे लोक त्याच उपोषण स्थळी आलेले. ते सगळं गोळा करा ना तुम्ही. आणि बीड जिल्ह्यातला एक अँकर का काय एक कोणता तरी टीव्हीवाला आहे, तो सारखा तेच इथं म्हणजे खोक्याच्या इथं दाखवायला तोच, मोर्चा दाखवायला तोच.
बिश्नोईचे लोक आणायला आणि त्यांचे भाषण आणायला तोच. अरे काय अँकर बी तुम्ही आता तुम्ही बी ह्याच्यात सामील व्हायला लागले.
आमचं नसावं.
कुणाच्या सांगण्यावरती हे करतात बरं का? त्याला अँकरने अँकरचाच दर्जा ठेवावा, राजकारणाच्या एवढं आहारी जाऊ नये असं मला वाटतं.
थोडक्यात तुमचा पूर्वाश्रमीचा मित्रच आता जीवावर उठला म्हणायचं.
नाही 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 मी आत्ता नाव घेणारच नाही. मी आधी पत्र देतो मुख्यमंत्र्यांना, याची चौकशी करा म्हणतो. हे असं काय भाजीपाला आहे काय तुमच्याकडे? काय खून करण्याचे तुम्हाला परवानगी घेतलं का? संतोष देशमुखला एवढा निर्घृण हत्या करून बी तुमचं भागलं नाही का? अजून पुढे एखाद्या आमदाराला मारायचं, आणखी कोणाला मारायचं? हा, आता आज जाऊन बसलेत ना ते, आता बी गप बसा ना, तिथं हाणामाऱ्या करते.
जिल्ह्याला जिल्ह्याला महाराष्ट्राला तुमची गरज आहे, तुम्ही सुरक्षा घ्यायला पाहिजे पोलिसांची.
मी नाही घेणार, मला वाटत नाही आवश्यकता बरं का. पण डोकं कसं चालवायचं बघा, थायथायट कुठं घालायचा? खोक्यावर. अरे ते खोक्या अटक झाला किंवा त्या खोक्यावरती कारवाई झाली, उलट खोक्यावर कारवाई करा मीच म्हणलं. त्याचं जर काही चुकलं असेल तुम्ही कारवाई करा, चुकलेलं आहे त्याचं, त्याचं समर्थन मी केलं का? नाही. पण मी एवढंच म्हणलं की गरीब समाजातलं आहे ते, सोनं बिनं व्हेंटेक्स फेंटेक्सचं सोनं घालतंय आणि पैसे त्या दुसरा एक मित्र आहे त्याचा, त्याला कोणी गाडी का देत नव्हतं, मुथूट फायनान्स दुसऱ्याच्या नावावर काढला आणि ते पैसे डॅशबोर्डवर मांडले.
पैसे
आता त्या ज्या समाजाच्या याच्यातले अजून पहाटच झाले नाही त्यांची काय अवस्था आहे अजून? शेड्यूल ट्राईबचे, शेड्यूल ट्राईब आहेत. अरे तुम्ही एखाद्या शेड्यूल ट्राईबच्या मागे किती लागायचं, काय करायचं, त्याचा थायथाट दाखवायचा आणि त्याच्यातून बिश्नोई आणून तिथं हे करायचं, म्हणजे हे किती अक्कलवान लोकांचं काम आहे, जरा ओळखून घ्या असं माझं मत.
आपण जर गेले काही दिवस बघितलं तर बीडमध्ये सातत्याने खुनाच्या घटना घडत आहेत. आष्टीमध्ये झाला, त्याच्यानंतर आज अंबाजोगाईमध्ये देखील एका आष्टीमध्ये विकास बनसोडेचा खून झालेला.
आष्टीमध्ये कुठं?
हा, त्याच्यानंतर अंबाजोगाईमध्ये देखील खून झाला.
पिंपरी गोंबरी ना?
हा, खून झाला.
हा, ते नाही नाही आम्ही तर त्याला लगेच अटक करायला लावलं.
त्याच्यानंतर आज अंबाजोगाईमध्ये कायदा आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, परंतु पोलीस मात्र या सगळ्यात अपयशी ठरताना दिसत आहेत. काय वाटतं?
बीड जिल्ह्यातलं पोलीस दल या जनरल याच्या म्हणजे बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती बदलण्यात यावं अशा प्रकारची मागणी मी आणि मला वाटतं एस पी हे त्यांच्या सब ऑर्डिनेटवरती ते नवीन आहेत, नावही नवीन आहेत त्यांचं आणि नवीन आहेत. इतक्या नवीन अधिकाऱ्याच्या हातामध्ये हा असला आमचा एवढा खतरनाक जिल्हा कसा काय देण्यात आला काही कळत नाही. स्वतः हेडक्वार्टरला असताना तिथं जेलमध्ये हाणामाऱ्या होतात. हा, आणि आता अंबाजोगाईला एक खून झाला म्हणताय, व्हिडिओ तयार करून मशिदीची घटना घडली, म्हणजे अर्धमासलेची, हा त्याचाही व्हिडिओ काढलाय पठ्ठ्यांनी.
अर्धा मसला हो, अर्ध
जिलेटिननी ते उडवून देण्याचा प्रकार झाला आणि ते फुल टू नशेतले आहेत कार्यक्रम, त्याला काय कोणी त्याच्या पाठीमागे नाही काय नाही, पण फुल तरार असलेले लोक त्यांनी तो उद्योग केला. अंबाजोगाईला खून झाला, परवा परळीला देशमुखचा खून झाला, डोक्याचा शिरसाळ्याला. आणि मग तिथला जो तो दहिफळे का काय नावाचा अधिकारी आहे त्याच्यावरती मी टीका केली, मला की माहिती घेतल्याशिवाय बोलायचं नको. आत्ता जी टीव्हीवरती बातमी आलेली ती बातमी अशीच आहे की पैशाच्या आणि छळाच्या बाबतीमध्ये काहीतरी त्रास दिल्यामुळं त्यांनी त्या व्यक्तीने त्या महिलेचा खून केलेला आहे. पण तीच महिला होती का, तर ती महिला नव्हती. तर कळंबची महिला कोण ही शोधून काढा अशी मी एस आय टी कडे मागणी करणार.
दमनिया यावरच म्हणाल्या की बीडच्या शरदचंद्र पवार गटाचे जे खासदार आहेत त्यांनाही असंच फसवण्यात येणार होतं महिलेला पुढे जाऊन.
नाही, मला नाही वाटत बजरंग नाही, मी त्यांच्याबद्दल बोलणं उचित होणार.
अण्णा, एक फोटो व्हायरल फोटो आले फोटो आले विष्णू चाटेच्या फेसबुकवरती जे फोटो आहे त्यानुसार पाच डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेची शेवटची भेट झाली मुंबईत.
अण्णा, गेल्या तीन महिन्यांपासून तुम्ही विजय त्यावर लढा देताय.
वाल्मिक कराडच्या भेटीआधी विष्णू चाटे धनंजय मुंडेंना भेटला होता, ते फोटो त्यांनी अकाउंटवर टाकले. सहा तारखेला मर्डर झाला, ते वाद झाला. सात तारखेला विष्णू चाटे पुण्यात होता, ते पण फोटो आले. आठ तारखेला बैठक झाली आणि सुदर्शन घुलेची आणि विष्णू चाटेची हॉटेल नऊ तारखेला हत्या झाली. ही सगळी लिंकिंग या सगळ्या एकमेकांशी जोडले जाते आणि फोटो आहे आता.
शंभर टक्के शंभर टक्के आहे. म्हणून तर आम्ही म्हणतो की आत्ताचं जे चार्जशीट दाखल झालेलं आहे हे फायनल चार्जशीट नाही, हे प्रिलिमिनरी चार्जशीट आहे आणि अंतिम चार्जशीट दाखल करण्याचा अधिकार एस आय टीनं त्यांच्याकडे राखून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये हे सगळं यावं. ते दोन अधिकारी आहेत ना, राजेश पाटील आणि तो दुसरा का महाजन, हे दोघं बी माझ्या मते हे दोघं जण शंभर टक्के होणार आहे. आणि कोणाकोणाच्या भेटी झाल्या, कोणी कोणाचे फोटो झाले, कोण कोण तिथं कोणाला भेटलं, हे तुम्ही जसं माहिती सांगतायत ही धक्कादायक आहे ना माहिती. ही माहिती माझ्याकडे आतापर्यंत नव्हती, मी हे कबूल करतो. मी कशातनं पुढे आली का फेसबुक व्हॉट्सअपवरून? हा, आता फेसबुक व्हॉट्सअपवरून बरंच उघडं येत आहे ना. ते आता काल जेलमध्ये मारामारी झाले की ते एक जण म्हणतो अं, बाहेर बी न अंदर बी काहीतरी, आणि ते विश्वास बबन गीती ते फेसबुकवर टाकतो, बाहेर बी होंगा ना अंदर बी होंगा.
बबन गीते.
आणि लगेच दुसरा म्हणतो तू बाहेर आहे तो किधर आहे बाबण्या, मग आता इथे काय चाललंय या बीड. आणि हे फेसबुक किमान एस पी तपासावा तरी, एस पी कडे आहे ना एस
फायनल चार्जशीटमध्ये आणखी नाव वाढणार तर मोठ्या आकाराचं नाव वाढू शकतो, म्हणजे या भेटी गेली पाहिजे.
मी त्याच्याबद्दल आता काहीच बोलू शकत नाही, पण काहीही होऊ शकतं एवढं माझं मत आहे.
ज्या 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 ज्या
आता गेवराईत जे घटना घडली, मशिदीत बॉम्बस्फोट झालेला आहे, त्या गेवराई आज बंद होता आणि त्याच्यात गेवराईच्या लोकांनी मागणी केलेली आहे युपीए युपीए पीए अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा.
असं काय होणार नाही विनाकारण. कशाच कशालाही मोका लावा, कुठं काय लावा. ते जे दोन आहेत आम्ही माहिती घेतलेली, ते पूर्ण शंभर टक्के ते गव्हाणे पेताड आहे ती, त्याच्या घरचे लोक त्याला जीव घालीत नाहीत. मी माहिती घेतली आमच्या इथल्या डिवाइस वगैरे त्याचे, आणि ते डिटोनेटरच्या त्या ह्याच्यात ते पहिलं काम करीत होतं. त्यांनी चार पाच ते घरी आणून ठेवलेले असतील मागे वर्ष सहा महिन्यापूर्वी. संदलमध्ये यांचा काहीतरी किरकोळ वाद झाला आणि आधीच पेताड त्याच्यात ते सागडे एक पेताड त्याला भेटलं आणि दोघांनी दारू पिऊन हे केलंय, काय रील काढली, रील काढली, त्यांनी तो उद्योग करण्याचा प्रयत्न केला मस्जिद उडवण्यात. पीएमएल चा म्हणजे मोका लावा आणि हे लावा, हे मला काय आवडत नाही असं मला वाटतं.
ज्या पद्धतीनं तुम्ही असं म्हणालात की बिष्णोई समाजाला माझ्याबद्दल भडकवण्यात आलं, माझा कट रचण्यात आलं, तर एक दुसरी बाजू म्हणून तुम्ही बिष्णोई समाजाला हे सगळं सांगणार आहेत का, सत्य काय आहे, किंवा लॉरेन्स बिष्णोईपर्यंत मेसेज पाठवणार आहेत?
नाही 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 आता चौकशीत कोण नाही, लॉरेन्स बिश्नोई बिचारा त्याचा आपला काय संबंध बरं का. आता कुठे ती जेलातूनच फायर करू म्हणतो तिकडं, तिकडं आपल्याला काय त्याला जायचं बियचं भाऊ, हे इथलेच बिश्नोई सांभाळत आम्हाला, तर तिकडे काय आला जायचं. त्याच्यामुळं आपलं काही संबंध ऑलरेडी त्याचा संबंधच नाही ना काही. ज्या गोष्टीची जाहिरात केली गेली ते दाखवलं गेलं, हे एक दोन लोकांनी स्टेटमेंट केले ते बाकी सगळ्यांनी नाही. तिकडच्या मला वाटतं म्हणजे त्या खोक्याच्या त्या हानमारीच्या प्रकरणाबद्दल बोलले, तिथं त्याचं काय सापडलं, घर मोडलं, याच्या सगळ्या बातम्या आल्या. पण मी जे विषय म्हणतोय हा एका टिपिकल माणसानेच मांडला. टिपिकल माणूस, त्याचं नाव तुम्ही शोधा, माहिती आहे तुम्हाला, ते एकाच माणसाने सांगितलं.
मात्र ते बिष्णोई समाज
तर नंतर मग मात्र ते माणूस बोलला, निघून गेला.
टिपिकल म्हणजे टीपी काय?
हा मग कोण आहेत? तेच आहेत, त्यांनी मांडला, ते निघून गेले. नंतर मग हे इकडं उपोषण करणारे कोण कोण होते काढा तेवढं व्हिडिओ काढा. आणि तिथं बिश्नोई समाज म्हणजे मेंटॅलिटी कोणती?
मात्र अण्णा
अरे वागायचं कसं तुम्ही राजकारणात कोणत्या पद्धतीला कोणत्या थराला चालले की तुम्हाला तुमच्या विरोधात बोललं की तुम्ही कोणाकडून तरी दुसऱ्याच्या हातून सुद्धा दुसऱ्या माणसाचा काटा निघाला पाहिजे, इथपर्यंत मानसिकता तुमची गेली.
एवढं एवढं मोठं कटकारस्थान कशामुळे रचलं जातं, एवढं षडयंत्र?
बिष्णोई
कशामुळे रचलं जातं असं तुम्हाला वाटतं? म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये पुढे आले.
संतोष देशमुख, संतोष देशमुख दुसरं काय कारण आहे? संतोष देशमुखच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभं राहिलं आणि शेवटपर्यंत राहणार. जोपर्यंत हे जो लोक आहे, चॅलेंज आहे आम्हाला माहिती कोणतं, हे शेवटपर्यंत यांना त्या दरवाजापर्यंत जल्लादाच्या तिथपर्यंत नेऊन घालणं हे दिव्य आहे, आम्हाला माहिती आहे बरं का. परंतु तिथपर्यंत आम्ही शंभर टक्के संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर राहणार.
गेल्या तीन महिन्यापासून
पण ही मेंटॅलिटी बघा ना तुम्ही. आणि मध्ये आता मी थांबलो होतो ना, मी बोलायचं थांबलो होतो, हे थांब त्याचा नंगा नाच यांचा चालला होता तरी बी मी थांबलो होतो. मला काय उत्तर देता येत नाहीत का? बाकीचे लोक नाहीत का माझ्या? हे बोलायला तुमच्याकडे दहा वीस लोक आहेत, माझ्याकडे तेवढे बोलायला लोक नाहीत का? तुम्ही तुमच्याजवळ लाखो असतील तर आम्ही बी ऐंशी पर्यंत आहेत ना.
अण्णा,
हा,
तर आता बदनामीपासून विषय आता जीव घेण्यापर्यंत गेलाय का?
मागच्या आठवड्यात
आता अशा पद्धतीने
मग शंभर टक्के ही मेंटॅलिटी वापरली गेलेली आहे. मी म्हणत नाही, तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून तुम्ही चेक करा आणि ते काढा ना. मी म्हणतोय हे खरं आहे का नाही एवढं काढा.
मागच्या आठ दिवसापूर्वी चौधरी कुटुंबाने बीडमध्ये एक प्रेस घेतली आणि तुमच्यावरती आरोप केले की त्यांचं दोन मजली घर शेतातलं अं, ते पाडण्यात आलं.
चला, काही नाही, ते थकलेत आमच्यावर केसेस बिसेस करून. काही त्याच्यामध्ये राम निघाला नाही. हायकोर्टापर्यंत गेले. दोन एकर काय,
दोन मजली घर. दोन मजली घर होतं ते पाडण्यात आलं तुमच्या सांगण्यावर.
हा दोन मजली घर, ते चौकशीत आला असेल ना, तिथे पोलीस स्टेशनला जा ना.
पावसा पावसा पाण्याचे दिवस आहेत, तुम्ही त्या खोक्याला बिचारा म्हणलं, बेंटेक्स सोनं घालतो, घर उघड्यावर आलंय, त्या घरात काही पुनर्वसन वगैरे कर.
अहो बिचारा मी हे बघा, त्यांच्या बाबतीमध्ये मी आज इथे बोलत नाही, परंतु काइंडली इतर लोक काही माझ्याकडे आलते ते त्यांना मदत करतील बरं का. आणि मला ते जे दोन एक तिथे जाऊन बघा ना, तिथं घराचा परवाना आहे.
पुन्हा हे घर पाडणे याच्यामुळे तुम्ही सरकारमध्ये आहात, सत्तेमध्ये आहात, घर पाडण्यामुळे सरकारची बदनामी होत आहे.
अहो घर कवा पाडले त्यांनी?
या कोक्याचं जे काही घर पाडलं
खोक्याचं घर पाडलं तर मी त्या अधिकाऱ्यांना मी त्यांना विचारलेलं आहे.
अकराला नोटीस आली, तेराला पाडलं.
ते मला एक दोन लोक म्हणले वरून हो, तुम्ही कुठून आदेश होता इथपर्यंत जाणार.
अण्णा, तुम्ही अं, कृषी विभागाची
कारण माझं मत असं आहे, ठीक आहे तुम्ही घर पाडा, परंतु त्याला नोटीस द्यायला पाहिजे काय. आणि एकट्या खोक्याचं घर आहे का वन खात्याच्या ह्याच्यात? वन हक्क पट्ट्यामध्ये मला वाटतं निमार्द वन खातं गेलं, तहसील कार्यालय सुद्धा वन विभागाच्या ह्याच्यात, आणि पट्ट्या दिलेले आहेत तिथलं क्रीडाचं हे ते सुद्धा आहे.
तहसील कार्यालय पण तहसील कार्यालय पण इलिगल आहे, व्यायामशाळा पण इलिगल आहे, क्रीडा कार्यालय.
खोक्या नाही हो, खा खोक्या दाखवायला, खोक्याच्या माग बिश्नोई.
थोडक्यात हकनात तुमच्यावरचा राग आणि त्याचा
म्हणजे कुठेतरी सरकारची आता बदनामी होण्याचे थांबवणार
तुमच्यावरचा राग आणि त्याचा बळी म्हणून आहेत का?
माझ्यावरचा राग काढायला दुसरं काही आपटायला जागा सापडाना म्हणून खोक्याच्या नावाखाली मोर्चा.
बीडचं कनेक्शन राजस्थानशी आहे का?
हा, ते व्हिडिओ चेक करा ना, व्हिडिओ चेक करा.
बीडचं कनेक्शन राजस्थानशी आहे.
मीच आता मागणी करणार आहे ना, बिश्नोई समाजाचे माणसं विमानाने आलेत ना बिचारे, जे कोणी यायचे, आणि विथ स्टेटमेंट करून विमानाने परत गेले. यांच्या विमानाचे तिकीट कोणी काढले, यांच्या बरोबर फोनवर कोण बोललं, याची चौकशी व्हावी लागेल ना. हा
अण्णा, अण्णा एक शेवटचा प्रश्न.
अण्णा, शेवटचा एक प्रश्न, थांबा, शेवटचा प्रश्न. अण्णा, अं, तुम्ही गेल्या काही दिवसापासून सातत्याने चर्चेत आहात आणि या चर्चेदरम्यान तुम्ही वेगवेगळ्या चित्रपटातील गाण्यांची डायलॉगचे उदाहरण देतात.
काल लुंगीवर होते,
नेमके किती तुम्ही चित्रपट बघितले, कसं काय चित्रपटाची तुम्हाला नेहमी
काल
फिल्मी अंदाज
आवड?
काल लुंगीवर होते,
जरा थोडा वेगळा हटके वाटायला
अरे एखादा कुठला तरी आठवायचा आणि ते सांगायचा,
पांढरी दाढी लुंगी.
बरेच शब्द दिले पण नवे नवे.
असं काय. हा, बरेच शब्द दिले मी.
नाका कसा कसा दिले.
हा, ते बरेच शब्द आणखी बी देईल मी, काय अडचण नाही.
दुसरं काही चित्रपट नाही
मी एवढ्यावर थांबत नाही, हे कवर चालूच ठेवतो मी.
अण्णा, तुम्ही एक तक्रार ईडीकडे करणार होता, ती केली का आणि करणार होता तसं तुम्ही मागे सांगितलं कृषी विभागासंदर्भात.
कुठली? आता कृषी विभागाची केली नाही, एक केली. आता हे दुसरं मोठं लट घाबाड सापडलं या वीस जणांचं. वीस वीस आहेत का पंचवीस आहेत, तुम्ही बघा, पीडीएफ दिलं मी तुम्हाला. आता त्यांचे नाव, कंपनी महाराष्ट्राला माहिती होऊ द्या ना, एकदा कोल्हापूरला माहित होऊ द्या तिथं काय आहे, सांगलीला माहित होऊ द्या, यवतमाळला, वर्धा, वर्ध्यात सुद्धा आहेत ते बोगस निविष्ठावाले.
व्हिडिओ पाठवा, पाठवतो मी.
अं, माग बघा तुम्ही, यवतमाळ का कोणत्या जिल्ह्यामध्ये कापसावर औषध फवारल्यामुळे बऱ्याचशा लोकांचा मृत्यू झाला. अठरा का काय माणसं गेलती, कारण ते जे फवारणीचं औषध होतं त्याच्यात नको तेवढं प्रमाण होत.
खोक्याची बायको जी तेजू आहे, खोक्याची बायको तेजू, तिने तुमचं समर्थन केलंय की अण्णांचं कुठेही काही चुकलं नाही, माझा नवरा एक साधा कार्यकर्ता त्यांचा आहे आणि अण्णाला फसवण्यासाठी हे षडयंत्र.
हम्म हा हो, ते नाव येण्यासाठी तर ते कोण डॉट कॉम कोण होतं काय होतं ते तुमचं तुम्ही शोधा ना.
अण्णा, अण्णा तुम्ही अशीच पत्रकार परिषद घेऊन परळीमधला खूप मोठा घोटाळा केला होता, मात्र त्याची तक्रारही केली.
हो,
उद्या परत अजितदादा येत आहेत, तर त्यांनी काही या संदर्भात काही घेतलं का, काही कारवाई झाली का, नेमकं काय झालं त्या तक्रार?
नाही नाही नाही, त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी ह्याच्या संदर्भात बैठक लावण्याचं ठरवलं ना. ज्ञानराधा ते
परळीमधला स्पेशली घोटाळा तुम्ही जो रस्त्यांचा घोटाळा वगैरे दाखवला होता, त्या संदर्भात स्पेशली.
हा नाही नाही, अजित दादांना पत्र दिलेलं आहे, त्यांनी त्याची दखल घेतली, त्याची चौकशी लावली, ती चौकशी पूर्ण होऊन येईल ना. आता त्र्याहत्तर कोटीचा आहे.
Thank you.